जगातील नव्वद टक्के लोकांना मरणाची भीती वाटते. कारण विचारल्यावर आपल्या मुलांचं काय होणार या एका प्रश्नाचं त्यांनी टेन्शन घेतलेलं असतं. नुकतंच एका बॉलिवूड अभिनेत्याची मुलाखत प्रसिद्ध झाली. तू कशाला घाबरतो असं विचारल्यावर माझ्यानंतर माझ्या मुलांचं काय होईल याची मला खूप भीती वाटते असं त्याने सांगितलं आणि त्यामुळं मला रात्र रात्रभर झोप येत नाही असं सुद्धा तो म्हणाला. परंतु त्यावर आता उपाय सापडलेला आहे. उपाय काय आहे ते नक्की सांगतो, परंतु एक सेकंद काढून Paisa Panila लगेच सबस्क्राईब करा. तसेच आमच्या इंस्टाग्राम पेजला देखील व्हिजिट करा, तिथे आम्ही साडेतीन लाखांचा टप्पा पार केलाय. चला तर आपल्या विषयाला सुरुवात करूया. तुम्ही कधी तुमच्या मुलांचा निवृत्तीनंतरचा विचार केलेला आहे का? केला नसेल तर काळजी करू नका, कारण केंद्र सरकारने आता पालकांच्या निवृत्तीसोबतच मुलांच्या निवृत्तीची सुद्धा सोय केलेली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये नॅशनल पेन्शन स्कीम वात्सल्य ही एक नवीन योजना जाहीर केली होती. या योजनेच्या माध्यमातून पालक आपल्या अल्पवयीन मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक तरतूद करू शकणार आहेत. त्यामुळं आपल्या देशामध्ये आता अल्पवयीन मुलांची पेन्शन खाती देखील उघडली जाऊ शकतात, जेणेकरून मुलांच्या भविष्यासाठी एक मोठा फंड तयार करता येईल आणि त्याचे भविष्य जे आहे ते आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करता येईल. अर्थमंत्री सीतारामन यांनी NPS Vatsalya योजना सुरू केली. त्याद्वारे त्यांनी पालकांना असं आवाहन केलं की तुम्हाला जर तुमच्या मुलांचं भविष्य आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं असेल तर NPS वात्सल्य योजनेमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मुलांसाठी मोठा फंड उभारण्यासाठी तुम्हाला मदत होईल. पूर्वीच्या काळामध्ये NPS वात्सल्य सारखी योजना असती तर आज जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनाही पेन्शनचा लाभ मिळू शकला असता. NPS वात्सल्यच्या माध्यमातून पालकांचा इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग करण्याकडे कल जो आहे तो कदाचित वाढेल सुद्धा असं त्यांनी म्हटलेलं आहे. NPS वात्सल्य योजनेची घोषणा मोदी थ्री पॉईंट ओच्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये करण्यात आलेली होती. अठरा वर्षाखालील मुलांसाठी पेन्शन खातं सुरू करण्याची ही योजना आहे. यासाठी अर्थमंत्र्यांनी एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म देखील सुरू केलेला आहे. नवीन नोंदणी केलेल्या मुलांना कायम निवृत्ती खाते क्रमांक, ज्याला परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर किंवा प्राण असं म्हटलं जातं, तो नंबर त्यांना देण्यात येईल, त्याचा एक कार्ड देण्यात येईल. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण या योजनेवर संपूर्णपणे लक्ष ठेवणार आहे, त्यांचा या योजनेवर कंट्रोल असणार आहे. ही योजना जी आहे ती मुलांसाठी सुरू केलेली पेन्शन योजना आहे. त्या अंतर्गत पालक काय करतील तर आपल्या मुलांसाठी पेन्शन खातं उघडतील, त्यामध्ये गुंतवणूक करतील आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी फंड जमा करू शकतील. आता या योजनेमध्ये तुम्ही जी गुंतवणूक करताय त्या गुंतवणुकीवर तुम्हाला चक्रवाढ व्याज मिळणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही दर वर्षाला किमान एक हजार रुपयांसह गुंतवणूक करू शकता आणि जी जास्तीत जास्त अमाऊंट आहे त्याला कुठलीही मर्यादा नाही. तुम्ही जास्तीत जास्त किती अमाऊंट गुंतवायची हे तुम्ही तुमचं ठरवू शकता, तेवढी अमाऊंट तुम्ही मुलाच्या नावावर गुंतवू शकता. आता या योजनेची पात्रता काय आहे तर या योजनेसाठी अठरा वर्षाखालील जी काही मुलं आहेत ती भारतीय नागरिक असोत किंवा एन आर I पॅरेंट्सची मुलं असो किंवा ओ सी I म्हणजेच ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया असोत, त्यांच्यासाठी हे अकाउंट आपल्याला उघडता येईल. अकाउंट उघडल्यानंतर लगेच पालक त्यामध्ये गुंतवणूक देखील सुरू करू शकतील. या योजनेचा लॉक इन पिरियड जो आहे तो तीन वर्षांचा असणार आहे. लॉक इन कालावधी संपला आणि जर मुलाचं वय अठरा वर्षांपेक्षा तरी सुद्धा कमी असेल तर त्याचं शिक्षण, आजारपण, अपंगत्व यासारख्या परिस्थितीमध्ये एकूण जी रक्कम जमा झालेली आहे त्याच्यापैकी पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला काढता येईल. आणि अशा पद्धतीने अठरा वर्षाच्या आधी, मूल अठरा वर्षाचं होण्याच्या आधी तुम्हाला तीन वेळा पैसे काढता येतील. मुलाची अठरा वर्षे पूर्ण झाली की मग काय होणार, तर हे जे NPS वात्सल्य खातं आहे ते रेग्युलर एनपीएस खातं होणार आणि ते तसंच कंटिन्यू होणार. वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुलाची जर इच्छा असेल की बाबा आपलं एनपीएस खातं असंच सुरू ठेवायचं, तर तो त्याच्यामध्ये गुंतवणूक करून हे अकाउंट जे आहे ते सुरू करू शकतो किंवा सुरू ठेवू शकतो. मुलाने वयाची अठरा वर्षे पूर्ण केली की त्यानंतरच्या पुढच्या तीन महिन्यांच्या आतमध्ये पुन्हा एकदा केवायसी करणं बंधनकारक असेल आणि अठरा वर्षानंतर खात्यात जी काही जमा केलेली रक्कम आहे त्यातील ऐंशी टक्के जी काही रक्कम असेल ती ॲन्युइटीमध्ये जाईल आणि ट्वेंटी पर्सेंट जी रक्कम असेल ती तुम्हाला एक रकमी काढता येईल. अठरा वर्षानंतर खात्यात जमा झालेली एकूण रक्कम अडीच लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर सगळे पैसे तुम्हाला एक रकमी काढता येतील. ज्या मुलाच्या नावावर खातं आहे त्याचा चुकून काही मृत्यू झाला, त्याचं काही बरं वाईट झालं तर त्याच्या नावे खात्यात जमा केलेले जे काही पैसे असतील ते त्याच्या पालकांना किंवा जे नॉमिनी असतील त्याचे पालक त्यांना मिळतील. पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसऱ्या पालकाची नवीन केवायसी द्वारे नोंदणी करायला लागेल. ज्या मुलाचं खातं आहे त्याचे आई आणि वडील अशा दोन्ही पालकांचा जर मृत्यू झाला तर कायदेशीर जो कोणी पालक असेल ते कोणतीही रक्कम न भरता खाते सुरू ठेवू शकतात. जोपर्यंत तो मूल किंवा मुलगी जी आहे ते अठरा वर्षाचे होत नाही तोपर्यंत हे खातं चालू ठेवायला लागेल. आता तुम्ही म्हणाल की हे खातं उघडायचं कुठं, तर तुमच्या मुलांसाठी NPS वात्सल्य योजनेअंतर्गत तुम्हाला अकाउंट काढायचं असेल तर ते बँकेत जाऊन काढू शकता, पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन काढू शकता किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही ई एन पी एस द्वारे खातं उघडू शकता. याशिवाय तुम्ही आत्ता स्क्रीनवर तुम्हाला जी वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या मुलांसाठी NPS वात्सल्य हे खातं सुरू करू शकता. या योजनेचे तुम्हाला अनेक फायदे आहेत. ही योजना तुमच्या मुलांसाठी दीर्घकालीन आर्थिक नियोजन आणि सुरक्षितता तुम्हाला देणार आहे. ही एक बचत योजना आहे, त्याद्वारे पालकांना सुद्धा सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. याशिवाय ही योजना जी आहे ती भविष्यामध्ये पालकांवर जी आर्थिक जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं ओझं थोडंसं कमी करू शकेल असा विश्वास सरकारला वाटतो. कारण त्याची मॅच्युरिटीची रक्कम जी आहे ती त्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी किंवा त्याला एखादा व्यवसाय सुरू करून देण्यासाठी वापरली जाऊ शकते. आता एक उदाहरण आपण पाहूयात. समजा एखादा पालक आहे, त्याने आपल्या मुलाच्या जन्मापासून दरवर्षी पन्नास हजार रुपयांची गुंतवणूक केली, त्यावर त्याला वार्षिक दहा टक्के व्याज मिळालं असं आपण गृहीत धरूयात. तर ते जे मूल आहे ते अठरा वर्षाचं होईपर्यंत हा फंड साधारणपणे पंचवीस लाख रुपयांपर्यंत जाईल. अठरा वर्षानंतर मुलांनी ती गुंतवणूक चालू ठेवली तर त्याला पंचवीसाव्या वर्षापर्यंत चाळीस लाख रुपये मिळतील. साठाव्या वर्षापर्यंत त्याच्या खात्यामध्ये वार्षिक पन्नास हजार रुपये जर सुरू करून ठेवले, त्यामुळे सुरू ठेवली ती गुंतवणूक, तर त्यावेळी हा फंड साधारणपणे साडेबारा कोटी रुपयांपर्यंत जाईल. त्यामुळे या योजनेमध्ये गुंतवणूक करून तुम्ही करोडपती देखील होऊ शकता.
जर तुम्हाला या योजनेमध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुमचा जो कोणी गुंतवणूक सल्लागार असेल त्याच्याशी एकदा बोला, त्याच्याशी चर्चा करा. ही योजना जी आहे याचे फायदे आम्ही तुम्हाला सांगितलेलेच आहेत. मात्र अजूनही काही तुमच्या शंका असतील तर त्या शंका तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारा. तुमचा जो गुंतवणूक सल्लागार आहे त्याला विचारा, त्याच्याकडनं शंकेचं निरसन करून घ्या आणि मगच तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तो घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेअर मार्केटचा बादशाह जर तुम्हाला व्हायचा असेल तर तुम्हाला आत्ता स्क्रीनवर जो दिसतोय व्हिडिओ तो नक्की पहा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.